वाटतंय येईल आता प्रतिक्रिया देणं म्हणजे थोडासा अंदाज घेतो तेव्हा प्रतिक्रिया देतो आता का काय अंदाज हो घ्यासर आलायला बरं सर कशाचा अंदाज घेत राहिला नाही एवढच की माझ्या आयुष्यात जेवढा वेळ दिला तुम्ही काय कमवलं असा एक विचार येतो निवडणूक आहे जिंकली ओके पण ते मी आज नाही मला वेळ द्या मोबा द्या द्या परवा नक्की त्या संध्याकाळ पण म्हणून सांगतो तुम्ही आज जरा थोडस जाणवलं तुमच्या हो डोळ्यात पाणी आलो सर तुमच्या शेजारी होत्या भावनिक पण तो दिसला तुमच्या डोळ्यात त्याचं नेमकं कारण लोक कशाकडे बघून मत देतात हेच कळत पैसेच पाहिजे असते पैसेच कमवू ना शिव्या द्यायच्या शिव्या देऊ भ्रष्टाचार करायला भ्रष्टाचार करू ना नीट का आपण मागतो झालं अशी की

फक्त एकच की मागच्या वेळेस मला जे पटत नाही ते मी करत तीन महिन्यात कोणी राजीनामा दिला नस दाखवा एक कोणी कुन... कोणी पण दाखवा मी ती तो तीन महिन्यात राजीनामा देवा मी पहिले तीन महिने का मला पटत नाही म्हणजे पटत कोणी पण असत नाही तर आज मला सांगा परिस्थिती काय वेगळी असते आज कोण कोण आमदार असते जे आज आहेत ते नसते हे नाही पण ज्या ज्या लोकांनी माझे केले ना त्यांना सल्यूटच केलं पाहिजे पाटण असू दे शंभूराज असू दे अतुल त्यां Terdengar mana juga, mana aja. Enam terita macam, mayois. Itulah siwengraji. Ennah je, ni eni kel.